आरक्षणाच्या संदर्भाने मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये उपोषणाला बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की ओबीसीमधून आरक्षण दिलंच पाहिजे तरच मी मुंबईतून हाले हालेन. आपल्यासोबत महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष आहेत, जे ओबीसी नेते देखील आहेत. ओबीसी नेत्यांचा या मागणीला विरोध देखील आहे. आपल्यासोबत नेते आहेत शंकरराव लिंगे सर, काय सांगाल? मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागणीवर ठाम आहेत, ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे.
नमस्कार, मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद प्रदेश उपाध्यक्ष आणि अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन अध्यक्ष. आपण जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न आज अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मनोज जरांगे हा जो उपोषण करतोय हे मुळात संविधानाच्या विरोधात आहे, बेकायदेशीर आहे आणि त्यांच्या मागण्या ज्या अवास्तव आहेत आणि एक गुंडशाही, झुंडशाही किंवा दादागिरी अशी अर्वाच्य भाषा वापरून, एक दबाव तंत्र वापरून सरकारला कोंडीत पकडून किंवा मुंबईची लाईफलाईन खराब करून या देशाची आर्थिक जागतिक राजधानी मुंबई, या मुंबईला वेठीस धरण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे, त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि राहता राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा. आता मराठा आरक्षणासाठी किती वेळा यांनी मागण्या करायच्या बघा. पहिल्यांदा कालेलकर आयोग आलं, त्याच्यानंतर मंडल आयोग आलं, त्याच्यानंतर खत्री आयोग आलं, बापट आयोग आलं किंवा राणे समिती आली, आपले अशोकराव चव्हाण समिती आली, त्याच्यानंतर सुक्रे कमिशन आलं. या सगळ्यांनी फेटाळलेलं आहे. आणि ज्यांनी कुणी मराठा समाजातल्या काही समित्या होत्या त्या समित्यांनी शिफारस केली तर ते मुंबईच्या हायकोर्टात टिकलं नाही, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि गेल्या तीन वर्षापूर्वीचा निकाल लागलेला आहे. पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टामध्ये एक निकाल लागलेला आहे. तो निकाल म्हणजे डॉक्टर अरुण जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार. आणि हा जो निकाल आहे तो अतिशय महत्त्वाचा निकाल आहे. साडेसहाशे पानी निकाल आहे आणि साडेसहाशे पानाच्या निकालामध्ये म्हटलेलं आहे कुणबी मराठा, मराठा कुणबी ही डॉमिनेट कम्युनिटी आहे आणि या डॉमिनेट कम्युनिटीला आरक्षण देता येणार नाही.
देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. ओबीसीतून आरक्षण घेतल्यानंतरच मुंबईतून माघारी फिरेन अशी त्यांची मागणी आहे. त्याचबरोबर सातारा गॅजेट असेल किंवा हैदराबाद गॅजेट देखील लागू करण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांचा विरोध होताना दिसतोय. आपल्यासोबत महात्मा फुले समता परिषदेचे राज्याचे उपाध्यक्ष शंकरराव लिंगे सर आहेत. सर, काय सांगाल, मुंबईमध्ये जरांगे पाटील हे उपोषण करत आहेत आणि आपले मागणीवर ठाम आहेत?
नमस्कार, मी सत्यशोधक शंकरराव लिंगे. जरांगे पाटील यांनी जे आधी जे आंदोलन मुंबईमध्ये चालू केलेलं आहे, या देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि या आर्थिक राजधानीला वेठीस धरून मुंबईतेला जनतेला त्रास देऊन हे जे आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन मुळात बेकायदेशीर आहे आणि या आंदोलनाला परवानगी आहे ती पाच हजार लोकांची आहे आणि लाखो लोक त्या ठिकाणी मुंबईमध्ये आणलेले आहेत आणि मुंबईचं जनजीवन ठप्प केलेलं आहे. म्हणून या जरांगे पाटलांचा आणि त्या आंदोलनकाऱ्यांचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. त्यांनी जे आरक्षणाची मागणी केलेली आहे, या मराठा समाजाने अशी आरक्षणाची मागणी बऱ्याच दिवसापासून म्हणजे आता जवळजवळ पन्नास वर्षापासून यांची मागणी, पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षाजवळ एकोणीसशे ब्याऐंशीपासून ही मागणी आहे आणि आत्तापर्यंत पहिल्यांदा जे मा देशातले जे कालेलकर आयोग आलं, त्या कालेलकर आयोगाने, मंडल आयोगाने किंवा त्याच्यानंतर काही आयोग आले, त्याच्यामध्ये खत्री आयोग आहे, बापट आयोग आहे, सराफ आयोग आहे, अशा अनेक आयोगांनी त्यांना नाकारलेलं आहे. हे मराठा समाज हे डॉमिनेट कमिटी आहे, म्हणजे ही राज्यकर्ती जमात आहे, जमीनदार आहे, जागीरदार आहे, वतनदार आहे, यांच्याकडे सहकारी संस्था आहेत सगळ्या, दूध डेरे आहेत, बँका आहेत किंवा यांचे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, अनेक वेळा जवळजवळ तेरा मुख्यमंत्री झालेले आहेत, या देशाचे कृषी मंत्री झालेले आहेत, शिक्षण मंत्री झालेले आहेत, अर्थमंत्री झालेले आहेत, संरक्षण मंत्री झालेले आहेत, काही राज्यपाल झालेले आहेत, काही उपराष्ट्रपती झालेले, उप पंतप्रधान झालेले आहेत आणि राष्ट्रपतीसुद्धा झालेले आहेत. ही इतकी सगळी पदं, इतकी सगळी सत्ता, मालमत्ता सगळे यांच्याकडे असूनसुद्धा हे आरक्षण मागत आहेत. तर याच्यावर अनेक आयोगांनी नाकारलेलं आहेच. त्याचबरोबर मुंबईच्या हायकोर्टाने यांना नाकारलेलं आहे आणि दिल्लीमधलं जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांनीच गेल्या तीन वर्षापूर्वी एक निकाल दिलेला आहे डॉक्टर ॲडव्होकेट जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र सरकार आणि सुक्रे आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या होत्या, म्हणजे दोन हजार अठरा साली सुक्रे आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्या शिफारशी खोट्या ठरवून तो आयोग पूर्णपणे रद्द केलेला आहे आणि साडेसहाशे पानी निकाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे मराठा समाज हे डॉमिनेट कम्युनिटी आहे, राज्यकर्ती जमात आहे आणि ह्यांना कसल्याही परिस्थितीत सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवता येत नाही आणि ह्यांना कोणतंही आरक्षण देऊ नये. आरक्षण हे एक संरक्षण आहे आणि आरक्षण ज्याच्याकडून संरक्षण पाहिजे त्यांनाच आरक्षण दिलं तर संरक्षण कोणाकडे होईल? तर हे बेकायदेशीर असंवैधानिक या जरांगे पाटलाची मागणी आहे. एक दादागिरी, झुंडशाही किंवा या मनगटशाही याच्यावर आधारित हे आंदोलन आहे. हे बेकायदेशीर आंदोलन आहे आणि मुंबईमध्ये तर असल्या आंदोलनाला परवानगी देऊ नये म्हणूनच हायकोर्टाने सुद्धा सूचित केलेलं होतं. तरीसुद्धा महाराष्ट्र सरकारने याला मतावर डोळा ठेवून किंवा यांच्या झुंडशाहीला बळी ठेवून याला एक एक दिवसाची एक एक दिवसाची आठ तासाची, नऊ तासाची, बारा तासाची अशी जी परवानगी दिली जाते ही चुकीची आहे आणि ही मुंबईची लाईफलाईन किंवा आपल्या जागतिक आर्थिक राजधानी मुंबई याला वेठीस धरणे यांनी बंद केलं पाहिजे.
आता एक प्रमुख मागणी पुढे येताना दिसते, सातारा गॅजेट किंवा हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावं, तर त्या संदर्भात काय भूमिका आहे?
हे कोणतंही गॅजेट किंवा कोणतंही आत्तापर्यंत अनेक आयोग झालेले आहेत. ह्या आयोगाने सगळे त्याचे अभ्यास केलेला आहे. आणि जर गॅजेट म्हटलं तर आता हे कुठलं निजामाचं गॅजेट म्हणतात. आता निजामाच्या गॅजेटमध्ये म्हटलं तर बाबा त्यात कुणबी आहे. तो कुणबी कसा आहे, जो शेतकरी आहे त्याला कुणबी म्हणलेला आहे. मग तो ब्राह्मण पण आहे, गुजर पण आहे, मारवाडी पण आहे, अग्रवाल पण आहे, अशा सर्व जातीमधले हे जे शेतकरी आहेत त्यांना म्हणलेलं आहे. मग सर्वच जाती जर या ओबीसीमध्ये आल्या तर मग आरक्षणाशिवाय दुसरं कोण राहणारच नाही, सगळेच आरक्षणाला पात्र होतील. तर या बेकायदेशीर मागण्या आहेत आणि याचा वारंवार उल्लेख हे करतायत की कुणबी मराठा, मराठा कुणबी एक आहेत. तर कुणबी मराठा, मराठा कुणबी एक नाहीत हे सुप्रीम कोर्टाने सिद्ध केलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये यांचं सगळं फेटाळलेलं आहे. यांचे कुठलेही पुरावे नाहीत. ज्यांना पुरावे होते त्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलेले आहेत आणि तो कुणबीचा आहे त्याला क्षेत्रबंधन आहे. दोन हजार चार सालचा जो एक जी आर माननीय मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या काळामध्ये निघाला होता, तो चुकून कोकणामध्ये जो कुणबी आहे तो कुणबी चुकून त्यांचा मराठा लागला होता आणि तो कुणबी खरा कुणबी आहे की जो कुणबी डोंगराळ भागात राहतो, डोंगराच्या वर राहतो आणि जो शहाण्णव कोळी मराठा आहे, जसे राणेसाहेब आहेत ते म्हणले आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. जर असली मराठा असेल, शहाण्णव कोळी असतील तर यांनी हे आरक्षण मागू नये, कारण हे राज्यकर्ती जमात हे राजे आहेत आणि राजे जर भिकारी झाले तर प्रजाने काय करायचा हा प्रश्न पडतो.
आता मुंबईमध्ये ठाम आहेत, ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं अशी त्यांची ठाम भूमिका आहे, तरच मुंबई सोडेल.
हा जरांग्या काय जरांग्याचा कुणी जरी आला तरी हे कसल्याही परिस्थितीत ओबीसी मधून त्यांना आरक्षण देता येणार नाही. मुळात हे मागासवर्गीय नाहीत आणि मागासवर्गीय नसल्यानंतर यांना आरक्षण देण्याचा प्रश्नच नाही. तरी सुद्धा मोदी साहेबांनी एकशे तीनावी घटना दुरुस्त करून यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आरक्षण दिलेलं आहे आणि ई डब्ल्यू एस आरक्षणामधला पंच्याऐंशी टक्के वाटा यांनी घेतलेला आहे. तरीसुद्धा यांना जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के आता फडणवीस साहेबांनी, ते सुद्धा नको आहे. दोन हजार चोवीसला फडणवीस साहेबांनी जे आरक्षण दिलं ते सुद्धा नको आहे. त्यांना ओबीसीतूनच का पाहिजे? तर ओबीसीमधलं कुठं तर आमचा ग्रामपंचायतचा सदस्य आहे, सरपंच आहे, पंचायत समितीचा सदस्य आहे, जिल्हा परिषदचा सदस्य आहे, कुठं तर आमचे अध्यक्ष दिसत आहेत. तर हे राजकारण त्यांच्या डोळ्यात खुपतं आहे आणि या ओबीसीचं जे राजकारणाचे काही अध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष वगैरे झालेले आहेत, तर हे अध्यक्ष होऊ नयेत आणि कुणबी सर्टिफिकेट घेऊन यांनी आमच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण करून आमचं राजकीय आरक्षणावर डल्ला मारण्याचा, हे हडप करण्याचं षडयंत्र आहे.
आता ओबीसी नेते म्हणून आपली भूमिका काय?
आमची भूमिका आहे की मराठा समाजामध्ये काही गरीब आहेत आणि त्या गरिबांना मोदी साहेबांनी ई डब्ल्यू एस आरक्षण दिलेलं आहे आणि अशाच प्रकारची मागणी देशामध्ये जो गुजरातमधला पटेल आहे किंवा उत्तर भारतातला जाट आहे, रजपूत आहे किंवा अशा तत्सम जाती ज्या आहेत त्या जातींना ज्या क्षत्रिय जाती म्हणून ओळखल्या जातात त्या जातीमधले काही गरीब समाजामध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी सर्व समाजातल्या म्हणजे या देशातला जो पण गरीब आहे त्यासाठी ई डब्ल्यू एस आरक्षण हे दहा टक्के दिलेलं आहे. ते भरपूर आहे, कारण दहा टक्केच फक्त ओपन समाज आहे आणि दहा टक्के ओपन समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि पुन्हा ओपनमध्ये सुद्धा चाळीस टक्के आहे, त्यातलं बी त्यांना आरक्षण या न त्या कारणानं त्यांच्यामध्ये त्या जागा भरल्या जातात.
आपण जर पाहिलं तर हे होते आपल्यासोबत ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांनी ओबीसी नेते म्हणून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तसंच ही जी मागणी आहे ती असंवैधानिक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जे आयोग होते त्यांनी वारंवार नाकारलेल्या, सुप्रीम कोर्ट असेल त्यांनी देखील नाकारले असल्याचं म्हणणं आहे. परंतु येत्या काळात ओबीसी नेते काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. बी सी जी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.